Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
लोकशाहीसाठी ब्राह्मणवादाला गावागावातून विरोध झाला पाहिजे, ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांचे आवाहन. भारतीय संविधानाची कुऱ्हाड ही न्यायाची असून ती तमाम भारतीयांनी जपली पाहिजे. तसेच मनुस्मृतीमधला ब्राह्मणवाद उजेडात आणून ब्राह्मणवादाला देशभरातील गावागावातून विरोध झाला पाहिजे. त्यासाठी आजच्या धर्मनिरपेक्ष पुरोगामी तरुणांनी पुढे येणं गरजेचं आहे, असे रोखठोक आवाहन ज्येष्ठ पत्रकार लेखक निरंजन टकले यांनी लातूर येथे केले आहे. जी ट्वेंटी फोर लातूर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या वतीने सामाजिक न्याय व बहुजन समाजाची राजकीय भागीदारी अंतर्गत शनिवारी सात सप्टेंबर रोजी दयानंद सभागृह येथे आयोजित दलित मुस्लिम ओबीसी ऐक्य परिषदेत उद्घाटक म्हणून ज्येष्ठ पत्रकार लेखक निरंजन टकले हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यू डी गायकवाड हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर सोमनाथ रोडे, प्राध्यापक डॉक्टर नागोराव कुंभार, अनिसचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे, माजी न्यायाधीश आर वाय शेख, माजी I P S अधिकारी अब्दुल रहमान, प्राध्यापक हर्षवर्धन कोल्हापुरे, प्राध्यापक सुभाष भिंगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. आजच्या राज्यकर्त्यांनी देश इतका अरसु असुरक्षित केला आहे की इथल्या न्यायाधीशांनाही मारून टाकलं जात आहे. देशाचे संविधान बदल करण्याचे आणि आरक्षण बदलण्याचे अधिकार सर्वोच्च न्यायालयाला नाहीत. महिलांवर बलात्कार, अत्याचार होत आहेत, त्याची खंत सरकारला अजिबात वाटत नाही. लोकशाहीची मुळं ही झोपडीच्या दारात येतील अशी व्यवस्था निर्माण व्हायला हवी. आपल्या मुलाबाळांना धर्मनिरपेक्ष वातावरण मिळणे गरजेचे आहे आणि मनुस्मृतीमधला ब्राह्मणवाद उजेडात आणण्याची गरज असून लोकशाही मूल्य जपण्याचे काम आपणाला करायचे लागेल, असे आवाहन निरंजन टकले यांनी यावेळी केले. ही दलित मुस्लिम ओबीसी परिषद चार सत्रामध्ये संपन्न झाली. राजकारणाचे संघीकरण आणि ओबीसी राजकारणापुढील दिशा, मुस्लिम समाजाची राजकीय भागीदारी, भ्रम, वास्तव आणि आव्हाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे खुले पत्र आणि दलित राजकारणाचे बदलते आयाम आदी तीन विषयांवर चर्चासत्र झाले. या सत्रांना प्राध्यापक Subhash Bhinge, professor Ratanlal, Vilas Mane, N D Rathod, माजी न्यायाधीश ॲडव्होकेट आर वाय शेख, माजी I P S अधिकारी अब्दुल रहमान, मौलाना आसिफ, अफजल कुरेशी, प्राध्यापक हर्षवर्धन कोल्हापुरे, श्यामदादा गायकवाड, प्राचार्य आर डी निटुरकर, अजित शिंदे व आर डी जोगदंड आदींचा सक्रिय सहभाग होता.